जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव काय मिळतात जरा जाणून घेऊया. सर्वांना शुभ सकाळ.
शुभप्रभात.
काय भाव मागतात आज?
मागतात सातशे आठशे.
सातशे आठशे. व्हरायटी कुठली?
व्हरायटी आर्यमाने.
आर्यमान. किती आहेत आपले टोमॅटो?
बावन्न.
बावन्न. कुठून आले?
बारामती.
बारामतीवरून आले. अरे बापरे. बर बर. काय मार्केटला काय सूचना?
मार्केटला काय नाही, चांगले.
मार्केट व्यवस्थित चाललंय. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं कामकाज निश्चित चांगलं राहिलेलं आहे. बाजारभाव सध्या चांगले मिळत असल्यामुळे शेतकरी बांधवाच्या चेहऱ्यावर सुद्धा आपल्याला आनंद पाहायला मिळतोय. आपल्यासोबत जरा व्यापारी बांधव, दादा नमस्कार. आज पंधरा नोव्हेंबर, काय बाजारभाव?
नमस्कार साहेब. बाजार अ, साडेपाचशे ते साडेसहाशे, एखादं वक्कल सकाळी साडेसातशे गेले, पण नंतर डाऊन झालं.
अच्छा, बाजार थोडे कमी झाले का?
हा, बाजार विक्री डाऊन झाले.
बर बर, चला बाजार कमी करू नका व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांची काळजी घ्या. शेतकऱ्यांचा दुवा तुमच्या फायद्याचा नक्की राहील. आता आपल्यासोबत जरा घोलप साहेब आहेत, घोलप साहेबांना विचारूया. घोलप साहेब नमस्कार. काय टोमॅटोला बाजारभाव आज?
टोमॅटो आहेत सहाशे, सातशे, आठशे.
सहाशे, सातशे, आठशे.
हो.
बाजारभाव वाढतील की नाही?
बाजारभाव आहे असे राहिले तरी चांगली गोष्ट आहे.
आहे असे राहील तरी पैसे होतील. चला, टोमॅटोचे अधिकचे चार पैसे शेतकरी बांधवांना मिळवून द्या अशी तुम्हाला विनंती आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या बाजारभाव पाचशे, सातशे ते आठशे रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. हा बाजारभाव अधिकचा राहावा, टिकून राहावा अशीच अपेक्षा आहे. भाऊ नमस्कार.
नमस्ते.
कुठून आले?
पारनेर.
पारनेर. काय भाव मागतात आज?
सहाशे सातशे माग.
सहाशे सातशे. किती क्रेट आहेत?
छत्तीस आहेत.
छत्तीस आहे. किती लागवड आहे?
लागवड सहा हजार.
सहा हजार काडी. व्यापारी साहेब नमस्कार. काय म्हणताय आज काय परिस्थिती?
परिस्थिती चांगली आहे ना सर.
काय भाव मागतायत?
आहेत सातशे पासून आठशे पर्यंत बाजार.
सातशे पासून आठशे पर्यंत. मेघदूत
सर्व रेट चांगले माल जे आहेत आठशे पर्यंत.
सगळ्याच व्हरायटी म्हणजे मेघदूत, आर्यमान एकशे आठ, अथर्व सगळे चांगले माल, एक प्रतीचा माल.
सर्व चांगले माल.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चांगल्या टोमॅटोला बाजारभाव पाचशे ते सातशे रुपयाचा मिळतोय. आता बघूया शेतकरी बांधव काय म्हणतायत आणि व्यापारी नक्की काय सांगतायत. आता हा जो साऊ टोमॅटो आहे त्याला बाजारभाव निश्चित चांगला मिळायला हवा. मंडळी नमस्कार. कुठून आले?
गोळेगाव. गोळेगाव.
गोळेगाव, जुन्नर तालुका. काय बिबट्याची काय परिस्थिती?
काय नाही, आहे बिबट्या रोजच आहे.
बिबट्या आहेच आहे.
आहेच आहे रोजच.
काय भाव मागतात आज?
नाही आले, आत्ताच आले.
आत्ताच आले. आता काय व्यापारी काय म्हणतायत?
काय नाही, आले येतात.
कैलास शेठ काय भाव मागताय?
साहेब काय नाही मागितलं अजून.
काय घ्या ना मागून, काय एक नंबर माल आहे.
शेतकरी एक हजार सांगतोय, आम्ही सहाशे म्हणतोय. ठीक आहे, तेवढं थोडे त्याच्यावर शेटने सातशे मागितले.
काय सकाळी सकाळी सातशेने मागितले. त्यांची आहे अपेक्षा, जरा का थोडंसं करा पुढे मागे, होईल सेल ना. आज काय परिस्थिती दिवसभराची?
आज आठशे पण गेली माल तुम्हाला.
आठशे पर्यंत गेली. बरोबर.
आज थोडे कमी.
शेत शेतकऱ्यांची काळजी घ्या. साहेब आपलं काय ज्यूसवाले नांगट साहेब नमस्कार. काय परिस्थिती आज?
ज्यूस परिस्थिती अशीच आहे. साऊ सहाशे पासून आठशे रुपयापर्यंत आहे.
साऊ किती?
सहाशे पासून आठशे रुपयापर्यंत.
साऊ आणि मेघदूत
मेघदूत साडेसहा सात, आर्यमान त्याच भावात साडेसहा सहापर्यंत आहे.
आर्यमान काय बाजारभाव वाढतील वगैरे?
बाजारभाव वाढलेलेच आहेत आणि याच्यापेक्षा जास्त वाढतीलच, वाढतील.
अशा वाढतील. चला, तुमच्या तोंडामध्ये विघ्नहरची एक पोतं साखर, शेतकऱ्यांचा बाजारभाव एक हजारापेक्षा जास्त न्या.
आपली साखर, आपली साखर विघ्नहरची म्हणजे आपली साखर, आपलाच ऊस, आपलीच साखर, आपलाच कारखाना.
हो, विघ्नहर आपला सगळं सगळं आपलंच आहे. नक्कीच नक्कीच नक्की नक्कीच. शेतकऱ्यांच्या टोमॅटोला जास्तीचा बाजारभाव मिळून द्या अशी अपेक्षा आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्याची आवक थोडी कमी आहे, बाजारभाव टाईट आहेत, असेच बाजारभाव शेतकऱ्यांना मिळावेत अशी अपेक्षा आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये नमस्कार साहेब, काय परिस्थिती?
नमस्कार नमस्कार. तस तर परिस्थिती आता साऊ आठशे रुपयापर्यंत आहे.
बर
हायब्रेड सातशे साडेसातशे रुपयापर्यंत भारी माल.
बर,
बाकी मग हा मिडियम तीनशे चारशे रुपयापर्यंत आहे.
बाजारभाव वाढतील?
बाजारभाव आता थंडीमुळे माल कमी झाले, लोकांना माल पिकत नाही, त्याच्यामुळे बाजारभाव नाही, सगळीकडे मालाची शॉर्टेज आहे.
अच्छा, म्हणजे मग बाजारभाव वाढतील.
वाढतील अजून वाढ.
धन्यवाद साहेब तुम्हाला पण. शेवटी शेतकऱ्याच्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे झाले तर शेतकरी बांधवाला देखील आपला चार रुपयाचा फायदा उपयोगाचा निश्चित आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोची आवक कमी झालेली आहे, बाजारभाव अधिकचा मिळायला हवा. दादा नमस्कार. दादा कुठून आले?
मसवंडी.
म्हसवंडी. काय भाव मागतात आज?
मग ते सातशे आठशे.
सातशे आठशे. काय भाव द्यायचे?
नऊशे रुपये.
नऊशे रुपये. बरोबर आहे. यंदाच्या वर्षी हजार रुपयांनी जरी विक्री झाली ना तरी शेतकऱ्याचा झालेला खर्च वसूल होणार नाही, त्यामुळे बाजारभाव अधिकचा मिळावा. नमस्कार साहेब, काय भाव मागतात आज?
सहाशे, साडेसहाशे, सातशे.
कुठली व्हरायटी आहे?
आपले अरे
आर्यमान. काय बिबट्याची काय परिस्थिती आपल्याकडे?
भरपूर आहे.
बर बर. आता कितवा तोडा आहे?
हा तिसरा आहे.
चला, विक्री झाली का नाही अजून?
नाही अजून चालले.
बर बर, ठीक आहे. आपण व्यापाऱ्यांना सांगू काळजी घ्या, दूरवरनं येत आहे, वाहन सावकाश चालवा. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळावा. एवढे वयस्कर बाबा आज तुम्ही इथे आलेत, कुठलं गाव बाबा?
बारामती.
बारामती. कुठली व्हरायटी घेऊन आले?
हे काय
तुम्ही एवढं लांब कशाला आले?
चालतो बाजार व्यवस्थित म्हणून येतो.
मग बाबांना बाबांना एवढं वय झालं ना बाबांचं. बाबा तब्येतीची काळजी घ्या. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये सध्याचा बाजारभाव जो आहे तो बाजारभाव सहाशे ते साडेसातशे आठशे पर्यंतचा आहे. तो अधिकचा मिळायला पाहिजे. माल एक नंबरचा आहे. आता हिरव्या मालाला थोडंसं कधी कधी म्हणतायत व्यापारी की हिरवा माल नको, हिरवा आणला का म्हणतायत लाल पाहिजे, लाल आणला का म्हणतायत हिरवा पाहिजे. दादा नमस्कार, कुठून आले तुम्ही?
नमस्कार. सावरगाव, पारनेर तालुका.
पारनेर तालुका. काय भाव मागतायत आज?
साडेसातशे.
साडेसातशे. काय अपेक्षा आहे?
एकशे आठशे रुपये.
आठशे रुपयापर्यंत. बरोबर आहे, आठशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळायला पाहिजे. मालाची गुणवत्ता आहे, चांगल्या मालाचे पैसे निश्चित व्हावेत आणि ते व्हायला पाहिजेत. व्यापारी बांधवांनो, जरा शेतकऱ्यांच्या मालाची काळजी घ्या, चार पैसे अधिकचे करा. साहेब नमस्कार हो, काय भाव मागतात आज?
सहाशे सातशे रुपये, आठशे रुपये.
सहाशे सातशे आठशे. माल एक नंबर आहे, चोवीस कॅरेट सोनं. चांगला बाजार भाव लावा. ताई तुम्ही काय टोमॅटो घ्यायला आले का? बर बर, तुम्ही टोमॅटो घ्यायला कुठून यायची? चाकणला. बर बर, ठीक आहे ठीक आहे. शेतकऱ्यांच्या मालाचे चार पैसे करून द्या अशी तुम्हाला विनंती आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोला साधारण सातशे ते आठशे रुपयाचा बाजारभाव आहे. तो बाजारभाव अधिकचा मिळायला हवा. दादा आज व्हॅनमध्ये टोमॅटो घेऊन आलेत. भाऊ कुठून आले?
वारवाडी.
वारुळवाडी.
हा.
काय व्हॅनमध्ये आणले आज?
हो.
माल कमी होता का?
कमी होता मग.
बरं, काय भाव मागतायत?
आता सांगितलंय सातशे रुपये आपण सांगतोय.
सातशे रुपये. मग व्यापारी काय म्हणतायत?
व्यापारी मागत नाही अजून.
अच्छा, मागत नाही.
एक पाच दहा मिनटं.
बरं बरं, आपल्यासोबत जरा व्यापारी जरा त्यांच्याशी बोलूया. भाऊसाहेब नमस्कार, काय टोमॅटोची परिस्थिती आज?
चांगले माल होते साडेसातशे रुपयापर्यंत.
चांगले साडेसातशे आठशे पर्यंत पण काय गेले ना?
ते मॉलवाल्यांचे
अच्छा, मॉलवाले गेले. काय बाजार वाढतील?
बाजार असेच राहील साधारण आता सात आठशे रुपये, सातशे आठशे.
असेच राहतील. ठीक आहे, सातशे आठशे रुपये बाजारभाव कमी नाही. हाच बाजारभाव टिकून राहावा, शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे चांगले पैसे व्हावेत अशी शेतकऱ्यांना पण अपेक्षा आहे. टोमॅटो एक नंबरची आहे, त्यामुळे पैसे व्हावेत असं आहे. आता पुन्हा आपल्याला पिंपरखेडकर भेटलेत. दादा काय अजून सेल झाला नाही का?
नाही, चाललंय थोडा मागे, साडेसहाशे पर्यंत मागतात.
अच्छा, साडेसहाशे पर्यंत मागतायत. माल जरा गजरा आहे ना?
हा थोडा
बर बर, मग जरा थोडासा लाल झालेला माल घेऊन या ना, म्हणजे जेणेकरून काळजी होईल.
लालच आहे. ते बोलले ते मॉलला द्यायचं म्हणून तोडला आम्ही ना.
अच्छा, मॉलला. चला मी जरा व्यापाऱ्यांना बोलव. अमित शेठ जरा बघा ना माल. काय पिंपरखेडवरनं शेतकरी आलेत, आपले पत्रकार मित्रांचे वडील आहेत. माल चांगला आहे, योग्य बाजारभाव लावा.
माल चांगला आहे, बाजार भाव सांगितले असेल त्यांना. माल थोडेसे हलके माल आहेत त्याला, असे असे स्पॉट आलेले आहेत.
बर बर बर,
हे जे स्पॉट आहेत ना ते पुढे चालत
मग त्यांना काही सूचना करा, त्याप्रमाणे ते काळजी घेतील.
ते निवड निवडून जर आणले तर योग्य आहे.
मग आता हे काय भाव जातील?
आता हे चार साडेचारशे पाचशे रुपयापर्यंत मागत असतील त्यांच्याकडे.
किती रुपयापर्यंत मागितले?
माहित नव्हता आम्ही नाही.
सातशे रुपये आमची अपेक्षा आहे.
नाही, थोडं ऍडजस्ट करून
ते पीकमध्ये हे हे होतं काय माहिती का, हे इथं बाजारभाव करतात, त्यांना व्यापाऱ्यांना वाटतं की माल येणार नाही म्हणून बाजारभाव लिहून ठेवतात. पण जर माल यायला लागला तर मग ते बाजार थोडेसे सांगतात का बाबा ह्या भावात चालणार नाही. काही काही जण घेऊन जातात पण तिथं कटिंग करतात.
काय काय जण पलटी मारतात, हलका खोळायच्या आधीच भाव करतात.
हलका माल आहे, हलका माल आहे त्या हिशोबाने मग ते पलटी मारून मग ते म्हणतात काय हे कट होतील, असं होईल, याच्यात हे निघाले ते निघाले.
पण शेतकऱ्यांचा दुवा घ्या अशी विनंती.
हो, धन्यवाद.
भाऊ, तुमची काय सूचना आहे? काही सूचना नाही. आता मग अशी म्हणले ना पलटी मारतात, बघा आता तुम्हीच पलटी मारली. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोचे अधिकचे पैसे व्हावेत अशी अपेक्षा निश्चित आहे. तर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण एक सहा ते सात हजार क्रेटची झाली. बाजारभाव पाचशे ते सातशे रुपयापर्यंतचा आहे. काही वकल आठशे रुपयाप्रमाणे गेलेले आहेत. अधिकचा बाजारभाव शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला मिळायला हवा अशी अपेक्षा बळीराजाची आहे. सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करतोय, परंतु तो बाजारभाव अधिकचा मिळाला तर यंदाच्या वर्षी झालेला खर्च आणि त्यातून मिळालेले पैसे याचं कुठेतरी अर्थकारण जुळेल. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला सातशे, साडेसातशे, आठशे च्या आसपास बाजारभाव मिळतोय. पण सरासरी मात्र बाजारभाव हा सातशे साडेसातशे पर्यंत आहे. म्हणजे पाचशे ते सातशे रुपयाच्या बाजारभावामध्ये शेतकऱ्यांचा यंदाचा हंगाम काही प्रमाणामध्ये आता बरा आहे, परंतु आता हिवाळी परिस्थिती आहे. बाजारभाव जरी वाढले तरी उत्पादन घटलेलं आहे. त्यामुळे वाढलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्यांचे चार पैसे अधिकचे होतील असं वाटत नाही. यंदाचा हंगाम शेतकऱ्यांचा पूर्णपणे आतबट्ट्यामध्ये गेलेला आहे. शेतकरी बांधवांनो, तुमच्या मालाची काळजी घ्या. प्रतवारी करून माल आणा. चांगला प्रतवारी करून माल जर आणला तर टोमॅटोचे पैसे अधिक होतील. व्यापारी बांधवांनो, यंदाच्या वर्षी शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय. जरा तुम्ही काळजी घ्या, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, तळतळाट घेऊ नका अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.